कारण आपण मसाल्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. मिरच्या घेण्यापासून ते आता शेवटचा कुटण्यापर्यंत आपला रेग्युलर जे आहे तेच ठेवूया. मेन्शन केलंय 12.5 किलो. जास्त वाजले तर मग ती काळी पडते. कमीत कमी 6-7 तास लागतील तुम्हाला.
हेच नाही दुसरे.
म्हणजे दुसरे दोन आयटम आहेत ते आपण भाजलेले नाहीयेत. हाय क्वालिटी घेतला तरी येणारच आहे. ह्याचं पण नाव काय आम्हाला माहिती नाही. हा मसाल्यातला मेन आयटम गरम मसाल्यामधला 27 प्रकारचे गरम मसाले हे करण्यात ना आपले जवळजवळ 8-10 दिवस गेलेत मध्ये, पण त्याने तेवढा काय फरक नाही पडला ना. पण आपण सुक्या सुक्या म्हणून आणल्या तरी त्या ओल्या असतातच थोड्या. आणि लोकांची गर्दी बघा केवढी आहे.
प्रमाण त्यांच्याकडे आहे आज.
मसाल्याच्या प्रमाणात चालू आहे मसाला मार्केट वाशीचे. पण आलो ते मिरच्या खरेदी करायला. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर गडबड गोंधळ आहे इकडे, म्हणजे खूप आवाज आहे, पण ऍडजस्ट करा थोडासा, कारण आता आपण आहोत ते वाशीच्या APMC मसाला मार्केटमध्ये. आणि आज आपण इथे कशासाठी आलो तर आपण आलो ते मिरच्या खरेदी करायला. म्हणजे आपल्याला मसाला बनवायचा आहे. आपण दरवर्षी मसाला बनवतो आणि आपण घरीच मसाला बनवतो, म्हणजे आपला पर्सनल मसाला आपण बनवूनच घेतो. आपण डायरेक्ट विकत वगैरे काय मसाला घेत नाही. मिरच्या विकत घेऊन चांगल्या वाळवून सुकून अशी आपली प्रोसेस असते. नंतर आपले मसाले वगैरे भाजून वगैरे आपण मसाला बनवतो. आणि आपण दरवर्षी बनवतो आगरी कोळी मसाला. आणि त्यासाठीच आता आपण आलो ते वाशी APMCच्या मसाला मार्केटमध्ये. आपल्याला मिरच्या वगैरे खरेदी करायच्या आहेत आणि आम्ही कसा मसाला बनवण्याची पूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ जरी आज सुरूच असला तरी अजून 2-3 दिवस हा व्हिडिओ चालणार आहे कंटिन्युअसली. म्हणजे मिरच्या सुकवणे, मसाले भाजणे वगैरे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे मिरच्या विकत घेण्यापासून तर आपला मसाला रेडी मसाला झालेला घरी नेण्यापर्यंत सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आपल्याला काय रेटने मिरच्या पडणार आहेत, काय रेटने मसाला पडणार आहे, सर्व तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आता अक्षता ऑलरेडी दुकानात गेलेली आहे. आपलं एक दुकान फिक्स आहे चंदन एंटरप्राइजेस म्हणून, इथूनच आपण दरवर्षी मिरच्या वगैरे विकत घेऊन जातो, गरम मसाला वगैरे. तर तिकडे आता आपण घ्यायला चाललो आहे. हे बघा H1 चंदन एंटरप्राइजेस, आपला मसाला मार्केट वाशीचं APMC. आणि अक्षता बघा तिकडे उभे आहे ऑलरेडी. बघा, आणि गर्दी बघा किती आहे मार्केटमध्ये. आणि याच्यातले अर्धे अधिक लोक हे फक्त मसाला बनवण्यासाठीच आहेत बरं का. आणि बघा मिरची आहेत. आणि बघा इकडे पटना मिरची आहे बिन देटावाली 230 रुपये किलो आणि लवंगी आहे ती 240 रुपये किलो. आणि या दोन मेन मिरच्या लागतात आपल्याला मसालामध्ये. आणि आपली ही
काश्मीरी डेटावाली एक नंबर क्वालिटी 400, बिन डेटाची 440.
हे बघा बिन देटावाली 440 आणि देटावाली 400 रुपये. आणि हे आपल्याला लागते ते कलरसाठी. आणि याच्यासोबत आपल्याला हवी शंकेश्वरी दादा.
शंकेश्वरी एक नंबर क्वालिटी 200, बिन डेटा वाली 250.
तर बघा, ही बेन देटावाली 250 रुपये शंकेश्वरी मिरची. आणि या मेन 4 मिरच्यांचंच काम आहे आपल्याला. देटावाले घेते तर 200 रुपयाला शंकेश्वरी. आणि आता आपल्या इकडे बिल बनत आहे आणि मिरच्या सुरू आहेत घेणं. आणि आपण सर्व देटवाले, सर्व देटवाली मिरची आहे दादा?
डेटवाले
हो, सर्व देटवाले, कारण आपण घरी आता त्याचे देठ वगैरे साफ करून घेणार आहे. कारण देठवाली मिरची आणि बिना देठमध्ये ना जवळजवळ 40 ते 50 रुपयाचा फरक येतोय आपल्याला. तर आपण घरी देठ साफ करून घेऊ. आणि धने कसे दादा आता?
धने एक नंबर इंदोरी धने पाहिजे 320, कमी आले 240, 220.
हा. ओके, एक नंबर 320 आहे ना? ओके. मग आता बाकी सर्व जे गरम मसाले आहेत ना, दालचिनी वगैरे, मी तुम्हाला सांगेनच किती टाकली ती, किती वापरतोय ते आम्ही, कारण बिल तुम्हाला दाखवणारच आहे. सध्या आता आपला मसाल्याचा प्रमाणात चालू आहे. आमचा 13 किलोच्या हिशोबाने सुरू आहे, म्हणजे 12 किलोचा मसाला बनवायचा आहे, पण 13 किलोच्या हिशोबाने मिरच्या घेतोय. म्हणजे देठ काढल्यानंतर आपल्याला त्याबरोबर 12 किलोच्या आसपास मसाला होईल गट जाऊन.
280 ते 268.
268, 268, 280 राजापुरीवाला ना. आता अक्षता पण आहे आपल्याबरोबर, कारण मिरच्या वगैरे खरेदी करायला मी एकटा थोडी येणार, ती पण येणार. आणि आताच आपण सर्व मिरच्या वगैरे तिथे सांगितल्या दुकानामध्ये, बघितलं तुम्ही. आणि आता ते प्रमाणामध्ये सर्व खडे मसाले वगैरे टाकतील, म्हणजे आपल्याला देतील जे काय अर्धा 50 ग्रॅम 100 ग्रॅम असे छोटे छोटे जवळजवळ.
नाही नाही, आपलं प्रमाण त्यांच्याकडे आहे. आज आपण 3-4 वर्ष बिझनेस करतोय ना, त्याच्यामुळे त्यांच्या कम्प्युटरमध्ये ते सेव्ह
हां हां, आमचं प्रमाण त्यांच्याकडे आहे. म्हणजे समजा आम्हाला 4 किलो पाहिजे तरी त्या प्रमाणात बाकीचे मसाले देणार, मिरच्या वगैरे. आणि आता आम्हाला 12 किलो, टोटल 12 किलोचा मसाला बनवायचा ना, म्हणजे 13 किलोच्या हिशोबाने घेतोय, कारण आपण ते देठ वगैरे काढून कमी होणार ना.
13.
आपला बनताना मसाला 12 किलोच्या आसपासच बनणार आहे, टोटल मसाला एंडला बनणार आहे. त्या हिशोबाने तर प्रमाण तिथे चालू आहे बनवायचं. आणि आपला स्वतःचा मसाला बनतो आपण आपल्या हिशोबाने, म्हणजे सर्व प्रमाण आपलं आहे सर्व मसाल्याला. ते तुम्हाला मी बिलामध्ये दाखवेनच पुढे घे या व्हिडिओमध्ये, बिल, त्याचे रेट्स वगैरे सर्व तुम्हाला सर्व माहिती पडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपला मसाला सर्व पॅक होतोय, मिरच्या वगैरे. हे बघा, इकडे सर्व माल पॅकिंग होत आहे आपण दिलेल्या ऑर्डर. किती लोक पॅकिंग करतात आणि सर्व प्रकारचा माल आहे, म्हणजे तुमचा किराणा माल आहे. हे बघा, बाबर शेठ आवाज दिला. हे बघा, हे आपलं आहे, आमचं आहे ना. हा बघा, चेक करतोय मटेरियल. एवढे गरम मसाले सर्व टाकलेले आहेत आणि लोकांची गर्दी बघा केवढी आहे. सर्व हे मसालेवाले आहेत. आली अक्षता, हे बघा अक्षता म्हटलं. हे बघा, बिल हातात आहे. हे जुने आहेत एकदम, हे आतमध्ये दुकान होतं तिकडे तेव्हापासून आहे ते सगळे. हे बघा, हे सर्व आज बसून बसून जाडे झाले. आणि शेठ तिकडे बसलेत, सगळे बिलिंग मध्ये बिझी आहेत शेठ. आणि बघा, आपला सर्व हा गरम मसाला रेडी झाला, पॅक.
म्हणजे मीठ टाकायचं नाही, पण मी आता लालबागला
The next day.
आणि आता आपण काल आणलेल्या मिरच्या मसाल्यासाठी आज आता सुकत घालणं सुरू आहे. आपण सुकवतो चांगल्या मिरच्या, भाजत नाही, भाजत नाही ना अक्षता, सुकवतो.
तर यावर्षी कुटणार आहे तर ते आता कसं होणार माहित नाही, भाजायला लागतंय.
नाही, पण आता चांगल्या किती पण आपण सुक्या सुक्या म्हणून आणल्या तरी त्या ओल्या असतातच थोड्याफार, पूर्ण कंप्लीट सुक्या नसतात.
होय.
आणि हे बघा सगळ्या सुकत घालणं चालू आहे. आता 2 दिवस कडक ऊन दाखवायला लागेल ना, 1-2 दिवस तरी कडक ऊन दाखवायला लागेल. ही आपली बेडगी आहे, ही बघा बेडगी आहे, तिकडे लवंगी आहे.
बेडगी.
खाल्लं थोडं.
चारी टाईपच्या मिरच्या आहेत आपल्या, त्या आता सुकत घालणार होतो. आणि सर्व ह्या देठ काढलेल्या मिरच्या आहेत, आम्ही सर्व देठ काढलेलेच आणतात, परत देठ काढायचं टेन्शन नाही घरी येऊन.
संकेश्वरी,
आणि हे बघा ही आली आता संकेश्वरी, बघा ही संकेश्वरी मिरची, ओरिजिनल संकेश्वरी.
ओरिजिनल संकेश्वरी.
आणि बघा ही संकेश्वरी मिरची आम्हाला जवळजवळ 630 रुपये किलोने पडलेली आहे, म्हणजे विदाऊट देठवाली, देठ काढलेली. बघा ही संकेश्वरी. आणि हे आता आपल्या मसाल्यामधली शेवटची मिरची, पाटणा मिरची, पाटणा पांडे, ही मेन आपल्या मसाल्यामध्ये लागते जास्त प्रमाणात ही, आणि लवंगी तिखटसाठी, ही लवंगी आणि ती टोटल 5 टाईपच्या मिरच्या झाल्यात आपल्या, पटना, संकेश्वरी, लवंगी, बेडगी आणि ही आपली आकाशमिरी.
गेल्या वर्षी 6 होते ना.
आणि गेल्या वर्षी 6 होती, आपली एक रेशीम पट्टा ऍड केलेली ना, पण यावेळेला म्हटलं नको रेशीम पट्टा, कारण त्याने तेवढा काय फरक नाही पडला ना, काय वाटलंच नाही ऍक्च्युली.
कारण घेतलेली पण थोडीच म्हणत.
आणि थोडीच घाल टाकतात लोक रेशीम पट्टा. चला आता अशा प्रकारे मिरच्या सुकत घातलेल्या आहेत आणि आता ह्यांना चांगलं 2 दिवस ऊन दाखवायचं आहे.
आता त्याच्यावर साची लक्ष देणार आहे.
आणि ही बघा हिला ठेवलंय लक्ष द्यायला मिरच्यांवरती. सचिन हा ना, इकडे बघ, इकडे बघ,
एक जरी मिरची कबूतरने खाल्ली.
हा.
एक जरी मिरची कबूतरने खाल्ली तर तुला 2 मिरच्या खायला लागणार.
खाणार.
चालेल, प्रोसेस सुरू झालेली आहे आपली मसाला बनवायचा. मिरच्या आणणं झालं, त्याच्यानंतर आता हे मिरच्या सुकवणं.
मग फक्त थोडा वेळच थांबणार.
One week later.
तर मंडळी तुम्ही आपला व्हिडिओ बघताय कंटिन्यू, आणि आपण मिरच्या आणल्या आणि मिरच्या वाळवल्या पण हे करण्यात ना आपले जवळजवळ 8-10 दिवस गेलेत मध्ये. आणि काय गेलेत तुम्हाला माहीत असेल, आता मध्ये 2-3 दिवस पाऊस पडला, म्हणजे थोडंफार पावसाळी वातावरण 4-5 दिवस चालू होतं आणि आता कालपासून परत चालू झालेलं आहे पावसाळी वातावरण. पण त्यामध्ये आपण एक 2-3 दिवस मिरच्या चांगल्या सुकवून घेतल्यात आणि आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, म्हणजे डंकावर नेऊन कुटायचं आहे. सध्या प्लॅनिंग तर तेच आहे. आणि मिरच्या तर बऱ्यापैकी सुकवलेल्या आहेत चांगल्या, 2-3 ऊन त्याला चांगली लागलेली आहेत. आणि आता आपण जे गरम मसाले आणले होते, मसाल्यासाठी जे आपण गरम मसाले आणले होते ते आता जरा भाजायचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे. अक्षताने, म्हणजे आज भाजणार आहे ती गरम मसाले सर्व. बघा तयारी सुरू आहे. बघा इकडे सर्व हे गरम मसाले आहेत आणि अक्षताचं काम सुरू झालेलं, गरम मसाले भाजायचं मस्तपैकी बसले आहे. आणि आपली ही शेगडी छोटीशी इमर्जन्सीवाला स्टोव आहे आपला, त्याच्यावरती हे भाजायचं आहे. नंतर त्या दालचिनीचे तुकडे करून घेते. बाकी हे किती प्रकारचे गरम मसाले आहेत बघा, किती प्रकारचे असतील अक्षता? 20 प्लसच होतील हे.
27 आहे.
27. बघा अक्षताने सर्व गरम मसाले मोजलेत, 27 प्रकारचे गरम मसाले आहेत. हा सर्व गरम मसाले ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आणि भाजून घेऊन मग आजच आपल्या डंकावरती न्यायचा ना मसाला कुटायला.
हो.
बघा. आणि ह्या बघा, ह्या मिरच्या आपण सुकवल्या सर्व मिरच्या आणि चांगल्या सुकल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सुकल्या आहेत, 90-95% सुकलेल्या आहेत. 5% थोडं दमट वातावरणामुळे तर दमट थोडा राहणार आहेत, पण काय प्रॉब्लेम नाही. आणि आपण आता डंकावर कुटायला नेणार आहोत आणि सोबत हा गरम मसाला भाजणार आहे तो. आता एक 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 गरम मसाला भाजायला सुरुवात होईल. बघा, सुरुवातीलाच मसाल्यातला मेन आयटम गरम मसाल्यामधला धने, जो सगळ्यात जास्त वापरला जातो तो.
आता हे पहिले धने.
तरी आपले किती धने आहे ते? अर्धा किलो की पाव किलो?
पाऊण किलो. पाऊण किलो.
हा पाऊण किलो आहे, सॉरी, अर्धा पण नाही पाव पण नाही, पाऊण किलो आहे. आता हे धने भाजून घेते. आणि असं दादा तुम्हाला फास्टमध्ये मी सर्व हे मसाले भाजताना दाखवतो पटापट पटापट, आणि शक्य तेवढ्या मसाल्यांची नावं पण तुम्हाला दाखवतो की कुठले कुठले मसाले आहेत ते, म्हणजे फास्टमध्ये जाताना पटापट, कारण एवढे सगळे भाजताना दाखवलं तर तासभराचा व्हिडिओ इथेच बनेल.
हो.
त्यामुळे फास्ट फॉरवर्डमध्ये पटपट पटपट नावं देतो आणि तुम्ही हे सगळे मसाले भाजताना बघा. आता सुरुवात झाली आहे. आणि हे बघा, हे आपलं बिल आहे मसाल्याचं, म्हणजे आपण जो मसाल्यासाठी मिरच्या आणि गरम मसाले भरले ना त्याचं हे बिल आहे. आणि हे बघा, हे सर्व वस्तू आहेत, तुम्ही आपला व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. हे बघा, क्लिअर कट आहेत. आणि याच्यात ज्या मिरच्या लिहिल्या आहेत ना, ह्या सर्व देठवाल्या मिरच्या लिहिल्या गेल्या आहेत, कारण आम्ही सुरुवातीला देठवाल्या मिरच्या घेणार होतो, पण नंतर मग बिना देठ केल्यामुळे हे बघा, 420 रुपये ॲड करून 6500 रुपये आमचं टोटल बिल झालेलं आहे फक्त मटेरियलचा. बाकी आता मसाला कुटायचा वगैरे ॲड होईल, म्हणजे टोटल मसाला किती बनेल आणि काय आम्हाला पडणार आहे, कसा किलो मसाला पडणार आहे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे बघा, तुम्हाला बिल पण दाखवतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
शाही जिरं.
आणि गरम मसाल्यामधले हे जे दोन प्रकार आहेत, दोन वेगवेगळे आहेत.
हम्म.
हे एका मायपत्री जावंत्री आहेत का अजून काय आहे ते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण आम्हाला हे काय समजलेलं नाही काय ते. दरवर्षी टाकतो मात्र मसाला दाखवून येणे, पण जे मसालेवाले आहेत ना त्यांना विचारायचं विसरतो हे नक्की काय आहेत ते नावं.
हो.
तर हे तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ह्याचं मी काय नाव खाली लिहिलेलं नाही.
आता ही मिरी टाकली आपण. आणि ज्यांची नावं लिहिली नसतील ना, ती नावं आम्हाला माहिती नाही, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ते काय म्हणतात त्याला गरम मसाल्यामध्ये.
हा, बाकी गरम मसाल्यामधले आणले सगळे आयटम आम्ही, आणि जवळजवळ मला 70-80% नावं तर मी लिहिणारच आहे, पण 2-4 आयटम असे आहेत ना जे आम्हीच कन्फ्यूज आहे काय आहेत ते. आणि जसं की हे नागकेसर वगैरे ना, हे नागकेसर कोणतं हे काय आम्हाला समजत नाही, आणि जावंत्री आणि काय ते होतं ते मायपत्री, तेही काय समजत नाही. पण तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणतं काय आहे ते.
त्यातच आपण आता ही वेलची टाकूया छोटीवाली.
तर हे काय ह्याचं नाव आम्हाला माहीत नाही, जसं पहिले दोनची माहिती नव्हती ना, तसं ह्याचं पण नाव काय आम्हाला माहिती नाही. कमेंट करून सांगा काय आहे ते, बघ जाऊन बघा.
आणि हे पण आता हे दोन्ही मी एकत्र
आणि हे पण आता हे नाग केसर कुठलं त्यात हे आम्हाला माहीत नाही. हे मला वाटतं मायपत्री जायपत्री तेच होतं पहिले दोन.
आणि
आणि हे
हे सगळं निवडून घ्यायचं आहे. आणि मी काय असंच टाकत नाही, निवडून मगच टाकते ते, कारण कधी कधी कसं होतं दगड वगैरे असतो तसं नाही, पण आपलं नजर मारलेली बरी.
बघा बघा सगळं निवडून घेते अक्षता पूर्ण. त्यात काय ना काय थोडा कचरा आहे ना, घेतलेलं बरं, सगळं निवडून घेतलेलं आहे. कारण मग असं कधी कधी मध्ये मध्ये दांड्या वगैरे असतात ना, अशा कचरा असतो थोडासा, हे बघा.
हां, कचरा असतो हे बघा हे.
आणि हे मला वाटतं नाग केसर असावं असं मला तरी वाटतंय पर्सनली. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मी बरोबर आहे की चुकीचं आहे ते, कारण याचं नाव काय मी लिहिलं नाही म्हणजे आम्ही कन्फ्युज आहोत. बघा आता आम्ही हे तेजपत्ते भाजायला घेतले, बरोबर ना? हे बघा तेजपत्ता, पण त्याच्यामध्ये बघा केवढा कचरा असतो तो. म्हणजे हा कुठे किती हाय क्वालिटी घेतला तरी येणारच आहे, त्यामुळे थोडंसं साफ केलेलं बरंच असतं.
येणारच.
हे फक्त खालीवर परतवायचं, जास्त काही करायचं नाही, बरोबर ना?
हो,
चला मसाल्याचा थोडा अनुभव मला पण यायला लागलाय. आणि ही आहे कसुरी मेथी, जी मागच्या वेळी आपण जो मसाला बनवला ना त्याच्यामध्ये नव्हती, यावेळेला आपण हा एक आयटम वाढवलाय.
त्यात नव्हते. हां, कसुरी मेथी पण नव्हती आणि ते गुलाब पाकळ्या पण नव्हत्या.
हा गुलाब पाकळ्या पण नव्हत्या आणि कसुरी मेथी पण नव्हती. हे दोन आयटम आम्ही वाढवले ह्यावेळच्या मसाल्यामध्ये. बघूया मसाला किती फरक पडतो ते.
नाही, पण वास छान आला कसुरी मेथी भाजल्यावर, सुगंध मस्त आला.
त्या मसाल्याला पण वास चांगला येईल असं अपेक्षा आहे. आणि कसुरी मेथी पाठोपाठ हे गुलाब पाकळ्या यांचा पण वास सुगंध भारी आलेला आहे, वास सुगंध आलेला आहे, सुगंध.
ह्या अशा ना बिया काढून घ्यायच्या तिरफळांच्या.
ओके, तिरपळांच्या पण बिया काढायच्या का? अशा निघालेल्याच असतात ना बऱ्याचशा, थोड्याफार राहिलेल्या असतात त्या पण काढून टाकायच्या.
हां,
मसाला भाजण्याचं सुरू आहे आणि भाजण्यासाठी म्हणजे व्हिडिओ बनवायला आपण बाहेर घेतलं, त्यामुळे पण पंखा ठेवलाय बंद आणि पूर्ण घामाघूम झालं. म्हणजे बघा, मसाल्यासाठी माझी पण मेहनत आहे, घामाघूम झालं मसाल्यासाठी. मी अक्षता झालीच आहे, पण मी पण झालोय. आणि एक दोन पाच आयटम आहेत ते आपण भाजलेले नाही आहेत.
सुंठ आणि ओवा.
आणि म्हणजे मसाल्यात नाही वापरणार आहे.
नाही, सुंठ आणि ओवा
बघा, अक्षता म्हणते सुंटा आणि ओवा, थोडेसे तीळ काढून ठेवले, ते पण ते आपण घेतलेत, पण सुंटा आणि ओवा नाही वापरणार आहे.
आणि थोडेसे तीळ पण काढून ठेवले.
जे तुम्हाला जे बिलात दाखवलं त्या सुंट आणि ओवा दाखवलाय ते नाही वापरणार आहे मसाल्यामध्ये. आणि त्यामध्ये आपण काय टाकलं,
हिंगाचे खडे टाकले.
हे बघा हिंगाचे खडे. आणि हे चांगल्या क्वालिटीचं हिंग घेतलेलं आहे आपण. आणि ह्याच्याने आपला मसाला ना वर्षभर आरामात टिकतो. म्हणजे हे हिंगाचे खडे नक्की टाकायचे याच्यामध्ये आणि त्या मसाल्यामध्ये बारीक होऊन जातं, बरोबर ना?
हो, आणि ठेवताना पण त्यात हिंगाचे खडे ठेवायचे, म्हणजे मसाल्याला
हा, म्हणजे मसाल्यात पण आपण टाकलेलेच आहेत. आणि जेव्हा मसाला बनवून येईल ना आणि जेव्हा आपण पॅक करून ठेवू, आपण वर्षभरासाठी वापरणार, तेव्हा आपण हेच हिंगाचे खडे आपण त्यात थोडे टाकून ठेवायचे.
हेच नाही दुसरे.
म्हणजे दुसरे हे आता बारीक होणार ना, हे कसे टाकणार, जोक मारते.
चला.
म्हणजे बघा, हळकुंड पण भाजलंय ना. अशा प्रकारे आपले गरम मसाले सर्व भाजून झालेले आहेत. मिरच्या रेडी आहेत, मसाला रेडी. आता मसाला कुटायला घेऊन जायचा. आणि आत्ता आपण आलो ठाण्यामध्ये मसाला भाजायला. हे बघा, पाठीमागे मसाला भाजायचं काम सुरू आहे. तसं आपण 2 ते 3 दिवस हार्डली ऊन दाखवलं, पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, ऊन म्हणजे वातावरण दमट असल्यामुळे ना, आज पण बघा वातावरण कसं आहे, कडक ऊन नाही आहे. दुपारचे 4 वाजले आणि असं वाटतं संध्याकाळचे 5-6 वाजले तसं, कारण ऊनच नाही सध्या, आठवडाभर झाला. त्यात 2-3 दिवस पाऊस पण पडला, त्यामुळे मिरच्या तेवढ्याशा सुकल्या नाहीत. म्हणून म्हटलं यावेळेला भाजून घेऊया. कधी आपण भाजत नाही मिरच्या, पण यावेळेला म्हटलं भाजून घेऊया. ते सर्व चक्क्या बघा ठाण्यामधला बंद आहे. तर काय कारण आहे माहीत नाही, पण इथलं सर्व चक्क्या बंद आहेत. आणि याच्यातली एक चक्की आता शिफ्ट झाली ती राबोडीला. तर आता आपल्याला राबोडीला जाऊन ती दळावी लागेल. आणि तिथे एवढी लाईन आहे ना, पुढच्या साईडला एक चक्की चालू आहे, पण एवढी लाईन आहे ना, कमीत कमी 6-7 तास लागतील तुम्हाला म्हणजे मसाला दळून घ्यायला. आणि इथे सर्व दळून मिळतो मसाला. आणि इकडे गर्दी बघा लोकांची, सगळे इथं ना इथे येतात मार्केटमध्ये. आणि चक्क्या बंद काढल्यानंतर मग इथून इकडे तिकडे जात आहेत दळायला. काय करणार, पर्याय तर नाही, कारण सर्व मसाल्यासाठी मिरच्या तर या मार्केटमधूनच घेतल्या जातात. त्याचा व्हिडिओ आपण बनवला, त्यांची लिंक मी तुम्हाला देणार आहे. आपली मिरची जाते भाजायला, ही अशी मशीन आहे. काय झालं बघा, अशी मस्त मिरची भाजली जाते आणि हार्डली 5 मिनिटं लागतात भाजायला. बघा, कारण फुल गरम आहे मशीन. आणि किलो का रेट काय आहे बघा, 30 रुपये रेट. मी तुम्हाला आधी सांगितलंय तोच रेट आहे, 30 रुपये किलो भाजायचे. बघा, अशी मस्त भाजून निघतं सगळ्या बाजूनी, चारी बाजूनी. बघा, 10 किलो मिरची बसते याच्यात एक आतमध्ये. आणि आमची जवळजवळ 5 किलोच्या आसपास मिरची पटकन भाजून झालेली आहे 2 मिनिटातच, 5 मिनिटं पण नाही लागली. आणि जास्त भाजली तर मग ती काळी पडते. आणि आता आपल्या मिरच्यांचं वजन होतं या 4 किलो 340 ग्रॅम.
आणि हे बघा, हे 8 किलो 290 ग्रॅम एवढा सगळा आपला गरम मसाला आणि मिरच्या मिळून झालेल्या आहेत. हे बघा, मेन्शन केलंय 12.5 किलोचा आपला मसाला म्हणजे जायला जाणार आहे. आणि नंबर बघा किती लागले आहेत, फुल गर्दी आहे, एवढे नंबर आहेत. आणि चक्की तिकडे सुरू आहे. चला तर आता आपल्या मसाल्याची शेवटची स्टेप आलेली आहे, म्हणजे आता मसाला आपला दळून घ्यायचा आहे. आता सर्व प्रक्रिया आपली करून झालेली आहे, म्हणजे कुठला गरम मसाला वाढवायचा, कमी करायचा, मिरच्या कमी करायच्या, वाढवायच्या, सगळं करून झालेलं आहे. मिरच्या सुकवणे, भाजणे, शेवटी आता जाऊन ठाण्याला आपण ते चांगल्या भाजून पण घेतलेल्या आहे, सगळं गरम मसाला पण भाजून घेतलेला आहे. आता सगळं ओके झालेलं आहे. आता बस शेवटचा आता मसाला दळून घेणे, आणि तो दळून घेतला की मग आपला मसाला झाला वर्षाचा. आणि आपण कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केले, म्हणजे आपण डंकावरती, म्हणजे सुरुवातीला मी सांगत होतो की आपण डंकावर तो कुठून घेणार आहोत, पण ह्या वातावरणामुळे बघा हे वातावरण दिसतंय, ह्या वातावरणामुळे हे शक्य नाही झालं. म्हणजे 2-3 दिवस पाऊस पडला, त्यामुळे मिरची जरा दमट झाल्या. काल आपण डंकावर घेऊन गेलो होतो, पण डंकवाल्या दादांनी सांगितलं की ते आता कुठनं तरी पॉसिबल नाही, तुम्हाला त्या भाजून वगैरे आणायला लागतील. मग आता आम्ही असं ठरवलं की जर भाजायला जातोच आहे तर आपण दळूनच घेऊया, जे दरवर्षी करतो, आपलं रेग्युलर जे आहे तेच ठेवूया. म्हणून आता मिरच्या वगैरे भाजल्यात, सगळं आता झालेलं आहे मसाल्याचं ओके. आणि आता मसाला दळायला आणलेला आहे. आणि आता मग एंडला मसाला झाल्यावर मसाला दाखवतो काय कलर वगैरे झालाय तो, आणि मग सांगतो तुम्हाला की आम्हाला मसाला कसा किलो वगैरे पडलाय ते. तर तुम्हाला कळलंच आता सुरुवातीपासून सर्व तुम्ही प्रोसेस बघितलेली आहे, तुम्ही पण घरी ह्या प्रोसेसने मसाला बनवू शकता. आणि मसाल्याची चव तर तुम्हाला आता आपण टेस्ट केल्यावरच कळेल. आज लगेच तर काय आपण मसाला वापरणार नाही, पण दरवर्षी A1च होतो आणि यावर्षी पण 100% A1च मसाला होणार आहे. तर चला आता मसाला दळायचा नंबर जवळ येत चाललाय, जवळजवळ 1-1.5 तास झाला आपल्याला आता लाईनीत येऊन. मला वाटतं दुसरा काय तिसरा नंबर आता आपला आहे, थांबायला लागेल आपला मसाल्याची. आता आपला मसाला घेतलाय, आवाज नाही येणार तुम्हाला चक्कीच्या आवाजामध्ये. आणि आपला मसाला घेतलाय आता.
हा बघा, तुम्हाला मसाला किती झाला तो 12, 12.5 किलो आपला मसाला. तर अशा प्रकारे आपला मसाला आता फायनली रेडी झालेला आहे. तुम्ही बघितलं शेवटी आणि मसाल्याचा कलर पण बघितला असेल. इकडे थोडासा अंधारात दिसला असेल तुम्हाला, पण हा बघा, हा आपल्या मसाल्याचा कलर दिसतोय का तुम्हाला? आता व्हिडिओमध्ये किती क्लिअर दिसलाय माहिती नाही, पण आता आपला फायनली मसाला रेडी झालेला आहे आणि 12.5 किलो मसाला आपल्या हातात आलेला आहे. आता आपण माल देताना पण 12.5 किलोच दिला आणि हातात पण 12.5 किलोच आला. तर तुमचा प्रश्न असेल की म्हणजे एक्झॅक्टली कसं काय घट बीट काय, पण आपण ते 1 किलो मीठ टाकलेलं होतं ना, आणि मीठ काय पूर्ण आपल्याला भेटत नाही, त्यातलं मिठाचं अर्ध तर पाणी होऊन जातं आणि अर्ध समजा आपला मसाल्याच्या घटमध्ये गेलेला आहे. म्हणजे असं मिळून आपल्याला एक्झॅक्ट जो माल दिला, मीठ सोडलं तर तेवढंच आपल्याला आलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो की आम्हाला खर्च एक अंदाजे 675च्या आसपास आलेला आहे. हा मसाला 1 किलो पडलेला आहे आम्हाला, पण मी म्हणतो खूप चांगला पडलेला. म्हणजे मिरच्या घेण्यापासून ते आता शेवटचा फुटण्यापर्यंतचा असा टोटल खर्च मी तुम्हाला सांगतोय चालेल 1 किलोच्या मागे. आता आम्ही 12.5 किलो मसाला बनवला, जवळजवळ 8-8.5 हजार रुपये आम्हाला टोटल खर्च आला सगळा मिळून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी लालबागला गेलो ना मसाला मार्केटचा व्हिडिओ बनवायला, तेव्हा तिथे आमच्या बाजूला तिथे त्यांनी आपल्या प्रमाणाप्रमाणे मसाला बनवला होता आणि तो 850 ते 900 रुपये किलोला त्यांना गेला होता आणि आपल्याला पडलाय तो 675च्या आसपास. आणि यावेळेला आपला भाजण्याचा खर्च पण वाढलेला आहे, कारण वातावरणामुळे. तो खर्च अजून एक 300 रुपये कमी झाला असता, 300-400 रुपये, म्हणजे अजून स्वस्त पडला असता आपल्याला. म्हणजे विचार करा तुम्ही, तर 650 ते 700 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मसाला पडला म्हणजे चांगलाच पडला असं मी म्हणू शकतो. आणि तुम्ही पण जर बनवायला गेल तर तुम्हाला पण ह्याच रेंजमध्ये मिळेल. बाकी तुम्ही मिरच्या कोणत्या वापरता, काय लेवलच्या वापरता त्याच्यावर डिपेंड आहे. गरम मसाले कोणते घेता, कारण आपण सगळे सुपिरियर क्वालिटीचेच घेतलेले आहेत, कारण आपण मसाल्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आपण वर्षभर टिकणाराच मसाला बनवतो. आणि आपला मसाला आज ताग्यात काही प्रॉब्लेम झालेला नाही आणि आताही प्रॉब्लेम होणार नाही. मसाला हा चांगलाच बनलेला असणार, गॅरंटी आहे मला. तर ठीक आहे मित्रांनो, मला हा आपला घरगुती मसाला बनवण्याची प्रोसेस स्टार्ट टू एंड कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.